नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमचं महबूब दगडू तांबोळे.
तर या ठिकाणी महबूब दगडू तांबोळी, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. तर या ठिकाणी आज दिनांक 11/5/2024 रोजी आपण हा पॉईंट देत आहे. तर या ठिकाणी आपले फक्त कुर्डू गावामध्ये आतापर्यंत 129 पॉईंट पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा कुर्डू गावामधला पॉईंट नंबर 130 या ठिकाणी आज देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला 3 झऱ्याचं क्रॉसिंग आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी हा पॉईंट 10 बाय 20च्या जागेमध्ये पॉईंट आहे. तर या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 210 ते 220 फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 1.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.